आपली म्हशामध्ये पण आपली नवीन गर्लफ्रेंड आहे. हसते यायला, हसते मारशील ना. हे चल चल चल, पाळण्या बसवतो चल. तर काही जात आम्ही पाळण्यात चाललो दोघी. चल पाळण्यात जाऊ, चल चल, मी पैसे भरतो. सोपा झोपल्या, सोपा झोपल्या, सोपा झोपल्या, सोपा झोपल्या. ए, या रे ब्लँकेट मध्ये या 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 ब्लँकेट मध्ये या. या ब्लँकेट. ए कोण मारतो रे? ए कोण मारतो रे? बाबा आईलीच्या. ए दादू या, ए गोड्या चला.
राम राम
राम राम राम राम राम राम.
दे खुशी से.
अरे मलाच दे ना जत्रे फिरवा पैसे.
दे जातर में दे.
याला दे ना दी.
और Akshay KKC नावाचा ट्रेंड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड. होने दो कोई भी अंजाम, कधी न करणार चुकीचा काम,
कधी न करणार चुकीचं काम, कधी न करणार चुकीचं काम. युट्यूब इंस्टावरी भावान जोमान मार्केट केला.
और युट्यूब इंस्टावरी भावान जोमान मार्केट केला.
ए म्हणजे तुझ्या आईला तर मारशील ना. उडी उडी मार ना. अरे चल, चल. अपने को ना ऐसा सॉक्स मांगता है कि उसको बास आना ही नहीं मांगता है. ये क्या?
इसका बहुत इसके सॉक्स
हाँ, मेरा सॉक्स से इतना बास आता है ना, ऐसा सॉक्स मांगता है कि बास, ऐसा बास आ रहा है रे. ए रडतो का? ए मंगे रडतो ए. ए नका रे. ए गोट्या. मला आमच्या साहेबांनी पकडलं इथं. साहेब साहेब बोलता गाडी लावू नका इथं ना. आता काय नाही साहेब, गाडी लावू का नको? नको ना. साहेब बोलता डायरेक्ट फाईन मारू बोलतात. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही सगळी पोरं चाललोय म्हशाला.
तर आता आम्ही चाललोय म्हशाला. तर चला आता पटापट जाऊ सगळे आणि जाम मजा. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊ ना, डायरेक्ट म्हशाला भेटू आपण. तर काय, आता आम्ही थांबले पेट्रोल भरायला ना. मी मस्त लय धूल आहे, त्यामुळं रुमाल डोक्याला इथं चष्मा लावून घेतले, म्हणजे टेन्शन नाही. तर आता पेट्रोल वगैरे भरू ना, डायरेक्ट म्हशाला जाऊ मग. तर काही आता आम्ही आलोय गाडी पार्किंग लावायला. तर आम्हाला आमच्या साहेबांनी पकडले इथं. साहेब साहेब बोलता गाडी लावू नका इथं ना.
साहेब काय बोलतात?
आता काय नाही साहेब, गाडी लावू का नको? नको ना. साहेब बोलता डायरेक्ट फाईन मारू बोलतात.
साहेब, आपला डिस्काउंट डिस्काउंट आहे का नाही काही?
तर आता आम्ही गाडी तर लावलं, ते साहेब बोलतात की गाडी लावू नका इथं. तर आता आम्ही चाललो पार्क, आता आम्ही चाललो पार्किंगला.
काय साहेब, आपलेच आहे, ओळखीचे आपल्या ना साहेब.
साहेब बोलता गाड्या काढा, डायरेक्ट फाईन मारू. मग ठीक आहे आता. तर चला काही, आता आम्ही गाड्या लावतो पार्किंग मध्ये. कसा बघा, पोलीसवाल्यांचा मग आता करायला लागेल. जर साहेब पोलीसवाले साहेब, मी काय ऐका ना, जर पोलीसवाले असतील तर आपण आहेत. हा, तर साहेबांचं आम्ही ऐकतोय, आम्ही साहेबांचं ऐकतोय.
साहेब, डायरेक्ट मारा.
ए अरे,
आपला ब्लॉग आहे ना, ब्लॉग आहे आपला,
साहेब बोलतात की मी जेवलो नाही.
आपला ब्लॉग आहे, ब्लॉग आहे.
नाही नाही, हा लावतोय. ए गाड्या काढा, गाड्या काढा, गाड्या काढा, ए गाड्या काढा. चला चला, ए ए गाड्या, ए जा, गाड्या काढा, ए जा जा, गाड्या काढा जा. तर काही आता आम्ही गाड्या काढतो इथं. इथं पार्किंग जागा नाहीच आहे, पण आम्ही लावल्या गाड्या. तर साहेब बोलतात गाड्या लावू नका, फाईन बसल. तर आपल्या गाड्या आता आपण लावू. तर चला गाडी, आता म्हशाला पोहोचलो आपण. गाड्या लावू पार्किंगला, मग डायरेक्ट म्हशाला जाऊ आपण. तर चला. तर काही गाडीचे पार्किंगचे 50 रुपये आहेत. नाही, यांना 50 रुपये काढता येत नाही.
ओए, पैसे पडले, पैसे पडले.
यांना जीवावरती आले 50 रुपये पण काढायला. हे बघा, चार गाड्या आहेत, चार गाडी 200 रुपये. बघा, आता पैसे काढले.
हे देख, कैसे रोकडा है ना, ऐसा काही रोकडा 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 लेके रोकडा, ऐसे रोकडा पेटीएम से लाए मैं.
जसा जसा ब्लॉग चालू तसे पैसे काढले. तर माणसं आहे पा. तर चला गाई, गाड्या आमच्या इथं लावला पार्किंगला. आता मस्त आपण आतमध्ये जाऊ. देख, आम्ही किती जण आहे? 10 जण आहेत. 10 10 जण.
10 जन को 10.
पण जर आवाज असला तर गेला का? हा, आवाज आवाज दिखा, आवाज दिखा पहिले वो.
आवाज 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 है तो 10 जन को 10. नाने के लिए मांगते अपना को नाने.
हा बचा.
हाँ, ऐसा तो कैसा.
आवाज आवाज नहीं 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 नहीं.
देख, हम अरे इधर दे.
10 जन के लिए 10.
ओ तो ए, खोटा काम मत कर. अरे अरे, दो बच्चों को एक दे हमारे.
मैं
अरे खोटा रहेगा ना, फूटेगा क्या?
आवाज
हाँ, ये दे, चले रे, ये आ जा.
एर नाही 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 नाही. मग येऊ, मग येऊ, मग येऊ.
ए मंग्या, तुझ्या आईला तर मारशील ना.
नाही नाही नाही, त्याच्या हातात, त्याच्या हातात.
ये क्या लोखंड क्या है क्या?
नाही भाई, आवाज आवाज आहे ऐसे. भाई, तू तेरा हात कर.
ए, ए, बरं, ए, ए, रे. अरे साईडला.
आवाज आवाज.
मार ना उडी, उडी मार ना.
इसको बोलते कला.
ये इसमें
अरे काय काय?
नहीं, ये नक्की.
ये रुके.
आवाज कर ना, आवाज.
हे नको.
ए, थांब ना, आवाज करतो ना, आवाज कर.
नावच घे, नावच घे.
ए, खराब हो गया, खराब.
हो, याला न्या.
दे खुशी से.
अरे मलाच दे ना जत्रे फिरवा पैसे.
दे जाता ना दे.
याला दे ना दी,
चला चला, पैसे.
याला दे ना. मला 100 रुपये दे तू.
शिव्या घालतो, शिव्या घालतो.
दे मरू दे. ए नका रे. तू ए नुसतं भरवतो रे.
फोटो काढ.
हा ये बाबा ये. आता याला उचल लागा.
अरे डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर.
पक्का जड येऊ. ए घे पटापट. फोन करा, फोन फोन. तुम्ही काय या कसा दही दही काढा, दही काढायला. इधर एक मिनिट. वो तेरा बाल ना कुर्ली करो कुर्ली. तेरा ना और टोपी निकाल. वैसा घुमाता तेरे टकले पे घुमाता राहायचा. घाबरला का? तुम्ही किती राहिला? तेरे को क्यों लेके आए लोग? जाड़ा बोला. ए मेरे को लेना रे. ए तुकाराम. गोट्या गोट्या बस बस. एक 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 एक.
नाही नाही, थांबवलं, थांबवलं.
हे लागत रे, पुढे लागत रे.
जाऊ दे, जाऊ दे.
ए रडतो का? ए मंगे रडतो ए.
जा जा जा, मग घरी जा, घरी जा.
ए नका रे. ए गोट्या.
काय आलं?
तेरे को मारू क्या? तेरे को मारू क्या?
AK-47 है ना?
नीट घ्या. हा आम्हाला काऊल. पुष्पा आहे का मॅडम? अरे पुष्पा आहे, पुष्पा. याशी.
एक बाकी, एक बाकी, चल.
ते देख, देख. कुठं गेले?
लावडा कुछ नहीं उडा.
अरे दाबले अर्जुन, दाबले अर्जुन.
सगळे नकली आहे रे, आहे रे, सगळे नकली आहे, सगळे.
गाईज, एक पण ग्लास नाही पडला. बाबा डेंजर काम रे. येऊ का?
त्याचा फॅन बेस एकदम जबर आहे, सारी दुनिया मानतय त्याला.
त्याचा फॅन बेस एकदम जबर आहे, सारी दुनिया मानतय त्याला.
अरे आपला भाऊ आहे हटके 100% लाखोंचा चाहने वाला.
आपला भाऊ है हटके 100% लाखोंचा चाहने वाला.
आपला भाऊ आहे हटके 100% लाखोंचा चाहने वाला. आपला भाऊ आहे हटके 100% लाखोंचा चाहने वाला.
और Akshay KKC नावाचा ट्रेंड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड.
नाव नाही भावा तो आहे र ब्रँड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड.
होने दो कोई भी अंजाम, कधी न करणार चुकीचा काम.
कधी न करणार चुकीचं काम, कधी न करणार चुकीचं काम.
रामकृष्ण हरी पांडुरंग.
असं करा, असं करा. आठ बच्चे लोग हैं. अभी हम लोग जा रहे हैं कश्मीर को घूमने को, कश्मीर. तो हमको बड़ा ब्लैंकेट मांगता है, उसमें आठ जन ऐसे सोएंगे.
8 दिन के लिए एक ही ब्लैंकेट?
हाँ, तो नहीं रहेगा, रहेगा.
फिर दो दो, चार चार, चार के लिए.
पहले एक निकालो, हम लोग देखते हैं ऐसे मावरे के उसमें. हाँ, ऐसा आओ.
चार चार के लिए.
ये देखो, ये आ जाओ, सब लोग आ जाओ, सब लोग आ जाओ. ये रे लवकर. असं नाही रे, असं नाही. अरे तू मागून, मागून, मागून. ए, या सगळे. अरे सब लोग आ जाओ. ये असं रे, असं.
अरे नाही मावा, नाही मावा.
अरे असं. या रे, या लवकर, या रे. ए, या रे, ब्लँकेट मध्ये या. या या या, ब्लँकेट मध्ये या. या ब्लँकेट. ए, कोण मारतो रे? ए, कोण मारतो रे?
फट जाएगा.
बाबा आईलीच्या.
चार आओगे, चार आ जाओगे.
एक अपने को ना, अपने को चाचा, अपने आठ बच्चे लोग हैं तो अपने को इतना बड़ा ब्लैंकेट मांगता है ना कि सब सोने मांगते हैं.
म्हणजे दोन घ्याव्या लागतील अशा.
तो दो दो ले लो ना बेटा.
तो उसको शिवाला लागेल.
अरे तो अलग अलग एक में चार.
अरे ऐसा नहीं ना चाचा, एक ही मांगते हैं. हम सब बच्चे लोग एक में सोते हैं सब लोग. शादी भी करेंगे ना तो सबकी वाइफ बाजू में सोएगी. <laughs> चाचा बोले मग माँ माँ ली जाओ. किधर से तुम? सूरत. तुम किधर से? आप मिला मुंबई से. हम लोग murbad के. हाँ, हो चाचा, जय श्री राम.
मुंबई.
चलो भाई, मुंबई का किधर का? दादर. हम कल्याण, मालूम है.
आपको ऐसा सॉक्स मांगते, सबका सॉक्स एक ही मांगता है.
अपने को ना ऐसा सॉक्स मांगता है कि उसको बास आना ही नहीं मांगता है. ठीक है.
इसका बहुत, इसके सॉक्स से बहुत बात आता है.
हाँ, मेरा सॉक्स से इतना बास आता है ना, ऐसा सॉक्स मांगता है कि बास, ऐसा बास आ रहा है रे, बास नहीं आना मांगता एक साल. एक है ऐसा नहीं है, नहीं है, नहीं है. अरे जत्रेमध्ये फक्त 50 रुपये आणला ते ना, पॅन्टी बघतोय, पॅन्टी बघतोय, पॅन्टी बघतोय.
आता घेणार होतो मी, आता मला ते आवडले ना म्हणून.
तर चला, धर, जा, धर.
माणसावडा बावडा पाहिजे आपल्याला.
देव भावला दे. हे किती रुपये काय?
हे बघ, तेवढा मोठा बावडा पाहिजे मला.
हा, 250 रुपये.
कितीच आहे?
आयला 250 बोलला असतो का नाही असता?
22.
एक खांद्यावर फेकू बघ पहिले.
ए ऋषिता, खोस तुझ्या खांद्याला.
हे घेऊन पण, घेऊन पण, घेऊन पण, घेऊन पण. हटा साईडला, हटा. घेऊन पण साईडला हटा, साईडला हटा तुम्ही.
जा जा. चलो.
तुम्ही साईडला हटा फक्त. ए, घेऊन जाऊ का रे हो? या आयला फरक नाही पडत वाटतं काहीतरी.
जाऊ का घेऊन ना?
ए, लास्ट किती बोलशील याचे?
चल.
350.
यायला 1500 जायला घातली हो.
मी घरी.
गाईज बघा, याचे 1500 बोलतोय. याला उतरू, याचा माहिती आहे, याचा माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. दोन दोन पाय पकडा. ए फडवा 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 का पैसे लागतील. दोन हात पकडा. ए सगळी या, ए दादू या, ए गोड्या चला.
कच्चा आहे रे. उचला उचला, राम राम सत्य.
राम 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 ए, राम राम.
चांगला होता रे, चांगला होता, चांगला होता,
अरे वो गिर रहा है, ए वाकला तो आपला.
चांगला होता.
यायला असं आहे ना. अरे यायला ए कड्यावरती, ए कड्यावरती, ए कड्यावरती.
बरोबर नाही, बरोबर नाही.
असं मांड्या टाक.
तोंड बी दिसत नाही दादा.
मांड्या मांड्या. गाईज तुम्ही बघू शकता, त्यांना काहीच फरक नाही पडत. लक्ष त्यांचं लक्ष नाही माझ्या. बघा हे बघा, त्यांना लक्षात नाही. मी नेऊ पण शकतो. तुम्हाला माहिती आहे की डेंजर आहे. तुम्हाला बघायचंय मी नेऊ का डायरेक्ट बाहेर? चल ए न्यायचं का याला? त्याचं लक्ष नाही.
एक दोन तीन.
चला चला रे, चला ए, चला चला ए, चला.
चल चला चला.
तरी तो आवाज देत नाही जायला, तरी तो आवाज देत नाही. काय बोलायचा? अरे तो धंदा करायचे का नाही? तरी तो आवाज देत नाही.
वाईट लागला दादा.
ए, अरे अरे तो आवाज तो दे मेरे को, मैं लेके जा रहा है तो क्यों बोल वो महाचोर है, वो ऐसा भागेंगे तेरे को मालूम ना अभी हम लोग कैसे है.
दे दे दे, चल.
आईला पला पाहिजे होता रे, हम पागल आहेत. आता पला, आता आता सगळी ए, आता सगळी.
एक दो तीन.
चला आता चला आता.
काय तुम्ही करतोय?
हो दे भाई, इसको पकड़ लिया.
ए, ले, ए, ले, वीडियो, ए, वीडियो ले, वीडियो ले.
लावला या.
किधर के तुम, किधर के? यूपी के क्या? आम्ही कुठले माहिती का?
अरे इधर कुंभ मेले में जाने का, इधर क्या कर रहे हैं?
मुरबाडकर. चल भावा, काय ग, चला.
अरे कुंभ मेले में जाने का तो बघ इथं बघ.
मुंबईची कुठली? इथे कॅमेऱ्यात बघ पहिले. नमस्कार ना, असा करा असा. आला हसू नको ना. इथं करा ना, काय काहीतरी बोल ना. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
नको, लाज लागते.
असं रे नाही ना, असं नाही ना, असे पोच दे. तर आपली म्हशामध्ये पण आपली नवीन गर्लफ्रेंड आहे. हसते हसते, मारशील ना. हे चल चल, पाळण्या बसवतो चल. तर काही आता आम्ही पाळण्यात चाललो दोघी. चल पाळण्यात जाऊ, चल चल, मी पैसे भरतो. तर चला, काही आता आम्ही आलेलो आहे काय टोपल्या सुपल्या त्या बाजारामध्ये.
चले. सुप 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 डान्स घे, डान्स घे.
भाव कितीला आहे? 180 रुपयाला.
बघा आपल्या murbad मध्ये हे यांचा काय विसरतो रे, काय टोप, काय टोपली, टोपल्यांचा, बैलांचा, ब्लँकिंगचा सगळ्यात मोठा बाजार आहे आपल्या इथं का.
टोपली सुपली घे, सुप सुप सुपल्या डान्स घे,
तर एक डान्स झालाच पाहिजे.
सुप सुप सुपल्या घे,
जो डान्स करणार नाही, जो डान्स करणार नाही तो 12 बापाचा. सगळ्या सुपल्या घ्या, सगळ्या सुपल्या. हो सोडत नाही का? एक व्हिडिओ काढतो आम्ही. ये रे लवकर या. गोपाल थांबा, मी बोलतो. हे सगळे घ्या, घ्या पटापट. हे घ्या, कोण बाकी आहे?
सब सब सबल्या सब सब सब.
अर्जो घे. ए दादू सुपली, दादू सुपली.
ए सुप सुप सुपल्या घे.
इथे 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 असं. ए लाईन इथे, लाईन इथे, लाईन लाईन लाव ना, लाईन द्या. ए लाईन इथे असं. थांबा, लाईन इथे का? ए आम्ही काय बोलतो ऐका.
बाबा या बाबा.
ए इकडे मामा ये ना. बाबा ये ना, बाबा ये ना, बाबा ये ना, बाबा इथे बघ, इथे बघ.
बाबा बाबा
ए चल, ए, ए बाबा, ए सोप सोप झोपल्या, सोप सोप झोपल्या, सोप सोप झोपल्या, सोप सोप झोपल्या, सोप झोपल्या.
मामा बाबा.
नाही, आम्ही सुपल्या घेतला ते एक डान्स उद्या अजून एकदा. एक, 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 इकडे, मागे इकडे. इकडे, गौरी इकडे, गौरी इकडे. गाईज, मी बघा, मी कधीच खोटा बोलत नाही.
चोर चोर चोरला चोर
मी या मंग्यानी ना जो एक बाहुला नाही, जो बांबू यांनी चोरले. मी खोटा कधीच बोलत नाही, जे आहे ते सत्य.
चोर चोर यो दिसला ना माशामध्ये मारायला पकडून.
तू मला एक सांग, तुला चोरी करायला आवडतं? चोरी करायला
चोरी कुठे आपल्याला फ्री मध्ये दिले, आपले फॅन लोक होते, कधी फॅन लोक होते आपल्याला.
कोणी दिला? कुठल्या पॅन होते? आयलीच्या दांडू चुपट आलो का? चला ये, जाऊ चला.
कधी कधी खोटं बोलतो?
तर गाई मामासा बोलतात यावेळी एक पण बैल उरला नाही. हा मा, बैल एक पण नाही का? म्हणजे ह्यावेळी मासा आपला एकदम जोरात आहे. काय मा?
मामा से आपला डायलॉग हो जाऊ ना, असला मुस मारेन.
<laughs> आम्ही बैला बघायला आलो, पण तेव्हा बैलाच नाही, बैला संपली. तर आता आम्ही चाललो परत पालण्यामध्ये. चला रे.
देऊ का देऊ का?
उद्या धरला, उद्या धरला.
बहुत मार रे कोयता नाही का कोयता रे कोयता दे.
हा गुन्हेगार, गुन्हेगार. कोयता कुठे? अरे जमावाला जमा. कोयता नको मागू तू.
तेरे को थोड़ी मारेगा मैं, ऐसे लोग को मारते थे गुनेगार ये.
अरे सुट्ट्या आहेत का द्या?
काय सुटते?
ये किधर नीचे?
अरे ऐसा ऊपर आला मागता रे.
अरे इस पे रखना, इस पे ऐसा.
छोड ऐसा छोड.
अरे मार, अरे इस पे रख, मैं पकड़ रहा हूँ.
छोड रे, छोड, छोड ना. छोड ना, हवा क्या पंखा है क्या?
रुक, मैं पकड़ रहा हूँ.
सगळे घाबरले. आ, मेरी जान. गोट्या गोट्या ये पगार पगार. आता कुठले?
मेलो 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 मेलो. बस झाला, बस झाला. नाही, मी उभा राहतोय तो.
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे, तो बरोबर वाजवतो.
अरे काका को दाब दे उधर दे काका.